नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो बापाचं.
गायरान जमीन कसत असलेल्यांच्या नावे करण्यात यावी या मागणीसाठी करचुंडी ग्रामस्थांनी काढला मोर्चा. बीड तालुक्यातील करचुंडी, तालुका जिल्हा बीड येथील बहुजन बांधव यांच्या वतीने करचुंडी गावालगत असणारी गायरान जमिनीचे कायदेशीर अधिकार गायरान जमीन कसत असणाऱ्या शेतकऱ्याच्या नावाने करण्यात यावेत, 7/12 उतार्यावर त्याची नोंद करण्यात यावी इत्यादी मागण्याकरिता बीड जिल्ह्यातील खेड्यापाड्यातील गायरान जमिनीचा वापर करून त्यावर अनेक प्रकारची पिके घेऊन आपले कुटुंबाचे पालनपोषण करणाऱ्या शेतकऱ्यांना या मागणीचा लाभ घेण्यात यावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून करचुंडी ग्रामस्थांनी भव्य असा मोर्चा काढला होता. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
आज आलेला आपण
आम्हाला 7/12 मिळायला पाहिजे. आम्हाला पगारी नाही, आम्हाला पगारी व्हायला पाहिजे. 40 वर्षापूर्वी आम्ही गायरान खरेदी, ते अजून काय आम्हाला सगळं झालेलं नाही. आणि ते आम्हाला दोन तीन पिढीच्या नंतर आम्हाला काय मिळालं नाही, ते आम्हाला शासनाने मिळवून द्यावा त्यांनाच आम्ही आभार.
नाव काय?
वीर लंकाबाई.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढलेला आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
साहेब, आमची असं म्हणणं आहे की आम्ही 1965 पासून ही जमीन करून खात आहे. काही इतर गावांचे आमच्या 7/12 मिळाल्या, पण आमच्या करचुंडी गाव वगळताना त्याच्या आम्हाला 7/12 मिळणार नाही, त्याकरता आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
काय मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की शेतकरी पेन्शन मिळावं आम्हाला, 7/12 नावावरती व्हावा, जे इतर ठिकाणी गायरान जे लोकांना भेटले 7/12 त्याच्या अनुसार आमची पण नोंदणी व्हावं ही आमची विनंती.
नाव काय आपलं, गाव?
माझं नाव जयसिंग सुखदेव वीर, करचुंडी, तालुका जिल्हा बीड.
काय मागण्या घेऊन आलेलात आपण?
आम्ही बऱ्याच दिवसापासून गायरान काढतो. गायरान काढून ते आमच्या नावचं बी नाही, 7/12 नाही. आमच्या असंच एकच शासनाला म्हणणं आहे की आमच्या 7/12 द्यावा. 7/12 देऊन पुन्हा आमची ती काय सुविधा शासन देत आहे कुणबी याला, ते आम्हाला सुविधा भेटावं, एवढंच आमची मागणी आहे.
काय नाव काय?
अंकुश माधवराव वीर, करचुंडी, तालुका जिल्हा बीड.